नमस्कार जी, आज आम्ही जीवन भाऊ ढोक बाबूगाव गोशे यांच्या शेतामध्ये आम्ही आलो आहे.
हो.
यांचं अंतर आहे सात बाय पाच, अमृत पॅटर्न. खरोखर प्लॉट येते का बा? हे आता दिवाणजी आहे, यांच्यासोबत आता चर्चा करू आपण. चर्चा अशी करायची, यांचं म्हणणं असं आहे की एकरी तेरा क्विंटल कापूस निघाला आतापर्यंत, बरोबर आहे?
हो.
आणि आता हा जो माल आहे दिसून राहिला आपल्याला, आता याच्यानंतर आता बोंडाची साईज, बोंड कुठं किडत नाही वाटत जास्त, बोंडही चांगले वाटत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आता जेवढं पाती ह्या हिला, एवढ्या पाती आता भरणार म्हणते. आपल्या खताचे डोस किती झाले?
चार.
चार डोस झाले. आणि फवारण्या
चार झाल्या.
चार झाल्या, आता पाचवी करणार.
हो. आता
हा, तर याच्यामध्ये आपण खत कोणकोणतं घेतलं पहिलेपासून?
डी ए पी, युरिया आणि वीस झिरो झिरो.
हां हां वीस झिरो झिरो, वीस वीस झिरो झिरो तेरा, अशा पद्धतीचं खताचं नियोजन आहे.
हो.
आणि पोटॅश वगैरे?
नाही नाही
पोटॅश नाही वापरलं? नाही वापरलं असेल पण पोटॅश लागतेच.
नाही, पुढेच नाही वापरलं.
नाही,
नाही का?
नाही.
पोटॅश नाही वापर.
दुसरी गोष्ट, फवारणी किती झाली आपल्या?
चार झाल्या, आता पाचवी कर करायची आहे.
पाचवी करायची आहे.
हो.
चार फवारणी झाल्या, चार फवारणी झाल्या आणि चार खताचे डोस झाले.
हो.
आता पाचवा डोस पुन्हा खताचा देऊन राहिले म्हणते आता हे. आता याच्यामध्ये थोडं तण आहे.
हं?
आता खताचा डोस कसा द्याल तुम्ही? आता फेक्यू, पूर्ण फेक्यू फेक्यू द्यायचं आणि पाणी देऊन द्यायचं.
फेक्यू फेक्यू पाणी देऊन टाकायचं.
आता हां, तणाले होते आणि पराठीले.
तणाले होते, पराठीले होते.
बरं, आता याच्यामध्ये आपण फवारणीमध्ये काय काय वापरलं?
मोनो आशीपेट न बुरशीनाशक.
हां हां, बुरशीनाशक.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही एक पोळ्यामध्ये तुम्ही म्हटलं आता ते चाळीस टक्के चाळीस टक्केवाला फिप्रोनिल आणि इमिडाचा तो एक फवारणी घेतली अळीचा सोबत तेव्हा, त्याच्यानंतर अळीचं वापरलं नाही.
हां, ते एक फवारा मारला. हां, ते पोल बस अळीचा म्हणून नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, बुरशीनाशक यांनी वापरली असेल ब्ल्यू कॉपर आणि स्टेप्टोसायक्लिन, त्यांना त्याच्यामुळे काय होते, बोंडसड होत नाही. याच्यामध्ये आता कसं आपण बोंडसड मेन म्हणजे बोंडसड म्हणते, बोंडसड कुठंच दिसत नाही मला, अशा पद्धतीची आहे. आता आता तिकडे पुन्हा पात्या पाहून घ्या. आजची तारीख आहे आपली आली अकरा तारीख, अकरा डिसेंबरचा आजचा यांच्या शेतामध्ये भेट झाली आणि हा एवढा माल आहे. अजून आता तुमच्या मतानं किती निघेल कापूस
निघण इथं पाच क्विंटल.
अजून?
हो.
म्हणजे तेरा आणि पाच अठरा, अठरा क्विंटल माल तुमचा, अठरा ते वीस क्विंटल माल निघेल.
अठरा. हो.
आता इले किती दिवस ठेवाल तुम्ही?
मार्च य एप्रिल.
एप्रिल महिन्यापर्यंत.
हो.
एप्रिल महिन्यापर्यंत आता हे ठेवणार आहे म्हणते. एप्रिल महिन्यापर्यंत ठेवलं ना, अठरा वीस जर ॲव्हरेज रेट भेटला आपल्याला तर चांगली गोष्ट आहे ना, काय बरोबर आहे का नाही? आता यांचं जे म्हणणं आहे ते याच्या हिशोबानं तर मला चांगला वाटून राहिला.
चला, एक दोन एकर दोन एकर करायला हरकत नाही आपल्याला, आल्यानंतर पाहिले.
नाही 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 करा म्हणतो ना.
बरोबर आहे का नाही?
आम्ही आमच्याही घरी शेती आहे, तसं काही निवड नाही, पण आपण सहा वर्ष झाली याच्याकडे सो रो- ते रोजंदारीत आहो.
हा. हा. हा सा- रोजंदारीमध्ये आहे.
हा
हा, रोजंदारीमध्ये आहे. पुन्हा सहा वर्षापासून नियोजन चालू आहे.
हा.
आता यांची केळी पण आहे तिकडे, दोन आणि एक तीन एकर केळी आहे तिकडे.
हो.
केळीचाही प्लॉट चांगला आहे तो. आणि आपला चना कोणता म्हटलं? डॉलर लावला तुम्ही?
डाळ हे टू ठोकळवाला.
डॉलर आहे, बरोबर आहे. हा, ठोकळवाला. चला ठीक आहे, धन्यवाद, भेटू.